तुम्ही जर टू व्हीलर, फोर व्हीलर चालवत असाल तर एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अगोदर H S R P plate बसवणे बंधनकारक, अन्यथा होऊ शकतो दहा हजार रुपयापर्यंत दंड. महाराष्ट्र शासनाने वाहनांच्या सुरक्षेसाठी नवीन नियम ला- लागू केले आहेत. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व वाहनांसाठी एच एस आर पी म्हणजेच हायर सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणे बंधनकारक असेल. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत एच एस आर पी न बसवलेल्या वाहन चालकांना दहा हजार रुपयापर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. एच एस आर पी ही विशेष प्रकारच्या ॲल्युमिनियमपासून बनवलेली नंबर प्लेट आहे. यामध्ये परावर्तित रंग, क्रोमियम आधारित अशोक चक्र, होलोग्राम आणि अद्वितीय दहा अंकी लेझर क्रमांक आहे. ही प्लेट छेडछाड प्रूफ स्नॅप लॉकसह येते, ज्यामुळे नंबर प्लेट बदलणे किंवा हस्तांतरित करणे कठीण होते. H S R P number plate बसवण्यासाठी खर्च: दुचाकी आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपये, तीन चाकी वाहनांसाठी पाचशे रुपये, प्रवासी वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये. वाहनाच्या आर टी ओ कार्यालयानुसार एच एस आर पी बसवण्याचे काम तीन अधिकृत एजन्सींना देण्यात आले आहे. या एजन्सी आधी अधिकृत वाहन पोर्टल वापरून वाहन तपशिलांची पडताळणी करतील आणि नंतर एच एस आर पी बसवतील. H S R P plate बसवल्यामुळे अँटी टेम्परिंग लॉकमुळे वाहन चोरीपासून संरक्षण होईल व त्यामुळे वाहन चोरी झाल्यास शोधण्यास सोपे जाईल. तसेच डिजिटल ट्रॅकिंग आणि लेझर कोडमुळे ट्रॅकिंग करणे सोपे जाईल. वाहतुकीचे उत्तम व्यवस्थापन होईल. नियमभंग केल्यास त्वरित ओळखता येईल. म्हणून सर्व वाहन चालकांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांच्या वाहनांवर एच एस आर पी बसवून घ्यावे, जेणेकरून दंड आणि इतर अडचणी टाळता येतील. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.